मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी आपलाच मच्छिंद्र वरपे. आपल्या चॅनलचं नाव आहे Macchindra Varpe Vlogs. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉनला दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण या व्हिडिओमध्ये दाखवित आहोत मका पेरणी, मुरघासासाठी मका कशी लावतात ते सरीसाठी. आता ही सरी पाडून राहिली आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये मकाची सर्व माहिती आपल्या शेतकरी बंधूंना, सर्व मित्रांना, सर्व महाराष्ट्रावर दिली जाईल. कशी वाटली माहिती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ही मका रोपण्यासाठी सरी पाडलेली आहे, तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. नेहमीप्रमाणेच आपण मकाचं बी घेण्यासाठी भारत कृषी सेवा केंद्रावाले शेत सेवा कृषी सेवा केंद्र आश्वी भारत शेटे भारत शेत नाही पिशव्या दिलेल्या आहे. अगदी स्वस्तात मस्त सहाशे रुपयाला पिशवी दिलेली आहे. आमच्या संघ आज अण्णा शेठ बागायतदार म्हणतात त्यांना, आमच्या कोपऱ्यात तिथं बागायतदार म्हणजे अन्ना वरपे, त्यांना पण घेऊन आलो आहे. चला तर आता पिशव्या घेतल्या, आता निघायचं घरी. ट्रॅक्टर पण चालू आहे वावरामध्ये, जायचं लवकर. मका लागवडीसाठी सरी काढणं झाले, मुरघासासाठी सरी काढणं. याची सरी पाडतात बारीक. पावसाचं पण वातावरण झाले. हा आहे महिंद्रा कंपनीचा छोटासा ट्रॅक्टर. हा अगदी आता सुंदर असा शेतीमध्ये चालतो, काम करण्यासाठी अगदी व्यवस्थित असा ट्रॅक्टर आहे. हा डबल हाऊसिंग म्हणजे डबल फोर व्हीलर ड्राईव्ह हा ट्रॅक्टर आहे. ही बघा मकाची सरी किती बारीक, मस्त व सुंदर व सरळ. आपले ट्रॅक्टरचे ड्रायव्हर मालक एकनाथ बसते यांनी पाडलेली मकासाठी. त्यात आम्ही उद्या मजुरांकडून मकाचं बी टाकून घेणार, ते पण आपण व्हिडिओमध्ये टाकू. इथे झेंडूचं शेत होतं पहिलं, तुम्ही बघितलं असं नाही नवरत्न हॉटेल केला व्हिडिओ. किती सुंदर असं ट्रॅक्टर चालतं सरी पाडण्यासाठी. तिथं आपली इनोव्हा टाकायची, सपोर्ट करायची, एकदम दुरीत पाडलेली सरी. चला तर मग मित्रांनो, आज बियाची पिशी फोडून घेऊया. अशा प्रकारे बियाची पिशी फोडलेली आहे. या जे पातेले आणले छोटे छोटे, त्या पातेल्यामध्ये बी टाकायचं, त्यानंतर मग त्या बाया त्या सरीमध्ये बी टाकणार. चला तर मग तुम्हाला दाखवू पुढं.
हे अशा प्रकारे सरीत मका टाकतात. मका लावण्याची पद्धत पेक्षा अशी टाकून याचो हाताने किंवा बैलांनी ट्रॅक्टरनं त्या पद्धतीत मका तुम्ही मुरघासाठी एकदम साधी पिशवी वापरली आपण. सहाशे रुपयाची बॅग आहे. ती बॅगी अशी सरी पद्धतीने मका केल्यास डबल कणीस व जाड उसावाने ताट तयार होते, त्यामुळे फुटीसाठी भर जादा निघते. ज्या ठिकाणी दहा बॅगी निघात्या त्या ठिकाणी आपल्याला बारा ते तेरा बॅग, दोन तीन बॅगा वाढून जाते. पिशव्या आपण या पाच पिशव्या आणले, तीन पिशव्या सुवर्ण कंपनीच्या, दोन पिशव्या नवनीत कंपनीच्या. तर बघू आता ही मका कशी येते. मुरघासाठी करू राहिले. टोकन पद्धत मका आहे, पण ही सरी पाडून अशी पद्धतीने मका करतात. सरी पाडून आपण ही मका टाकू राहिलो. त्या पद्धतीमध्ये मका येईल आपली. या अशा प्रकारे मका टाकतात. बायांच्या पण कमराला ताण नको, उभ्याने टाकीत चालायची मका. आता संपूर्ण मका टाकून होत आली आपली. आता लगेच मागं ट्रॅक्टर घेऊन सऱ्यासपाट करायचे, तो पण व्हिडिओ दाखव. तोवर आता मी यांचं काम सुरू आहे, तोवर मी ट्रॅक्टर घेऊन येतो, सऱ्यासपाट करून घेऊया, म्हणजे जेणेकरून ती खाली जाऊन खोल खड्ड्यात जाऊन गाडन. आत्ता शेतीमध्ये वावरात आपल्या ट्रॅक्टर घेऊन आलोय. तर ट्रॅक्टरच्या मागं पाठीमागे पासाला एक लाकूड बांधलं, जेणेकरून सऱ्यासपाट होतील. व ट्रॅक्टरना अशा प्रकारे सऱ्यासपाट होत आहे व वाफळी पण पडत आहे. त्यामुळे काय होतं, बी खाली जाऊन थोडं दाबून राहतं, वर दाबून धरतं, उतरण्यास उगवण क्षमता बियाची चांगली होती. सरी मका पद्धत करण्याचे कारण असे आहे की आपण ज्यावेळेस सरी मका पद्धत अशी मका करतो त्यावेळेस आपण जे बी लावतो त्या बियाचे डबल उत्पन्न आपल्याला मिळते. ज्या ताटाला जिथे एक कणीस येते त्या ताटाला सरी पद्धतीने दोन कणीस येतात. आपण सरीमध्ये पण मटेरियल टाकतो, त्यामध्ये काही त्या सरीमध्ये मी पंधरा पंधरा पण वापरले, ते सरीमध्ये टाकून दिले. अशा प्रकारे सरी सपाट होत चालली पाठीमागे. तो ट्रॅक्टर पण अगदी असं सुंदर चालतो, वाफळी पण पाणी भरण्यासाठी पडते. तर मित्रांनो, माझं चालू आहे सरी सपाट करण्याचं काम. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच बनतो आपल्या व्हिडिओला. असेच शेतकऱ्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. भेटूया पुन्हा एकदा अशा या भन्नाट व्हिडिओमध्ये, शेतीविषयक व्हिडिओमध्ये. आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद.